हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
हे बघा, हे बघा, पाणी वा- पाणी नको टाकू अंगावर.
<laughs> तर आज आता वाजलेले संध्याकाळचे, मला वाटतं दहा वाजले. तर
दहा नाही, साडे दहा झाले. आपण खूप वेळची वाट पाहतोय दाजींची आणि ते कशासाठी पाहतोय तर ते पुढं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला बरोबर समजेल.
तर कारण आमचं वॉकिंग झाली, सगळं आवरलं तरी आम्ही वाट पाहतोय. वाट कशाची पाहतोय की ही जी आमची आमची ही जी आमची सुंदर अशी विहीर आहे जी की सगळ्यांनीच पाहिलेली आहे जंगल विलाच्या होम टूर मध्ये. आणि ज्यांनी नसन जंगल विलाचा होम टूर पाहिला, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिकडे जाऊन नक्की चेक करा आणि जंगल विलाचा व्हिडिओ पहा. तर ह्या विहिरीमध्ये आम्ही सोडणार आहोत आज भरपूर असे फिश, मासे सोडणार आहोत.
हो. आणि दाजींना काय आहे की काम होतं दिवसभर, त्याच्यामुळे दिवसा ते काय आले नाही घेऊन. तर आता म्हटले की येतोय मी, रस्त्याने आहे, तर तुम्ही तयारीत राहा की आपल्याला मासे याच्यामध्ये सोडायचे. मग आता भरपूर वेळची वाट पाहतोय.
आणि वेळ झालं, मुलं पण खूप एक्सायटेड होते की याच्यामध्ये मासे सोडायचे, त्यांना पाहायचं होतं, पण ते कंटाळून कंटाळून झोपी गेले.
हो हो, कारण टाइम भरपूर झाला आणि म्हटलं आम्ही पण हो हो
आणि आम्हाला पण झोप आलीच होती, पण हे म्हणले की मी घेतलेत ऑलरेडी आणि ते कॅरी बॅग मध्ये पॅक येते, त्याला जर आता नाही सोडलं तर मग मरतील ते सकाळपर्यंत एकदम छोट.
पॅकेट. हो, नाहीतर आमचा प्लॅन होता की तसंच ठेवून सकाळी नाही का सोडूयात, पण मग म्हटलं की अं, लगेच सोडून टाकू म्हटलं, जाऊ दे आता किती पण वेळ झाला तरी काही प्रॉब्लेम नाही.
हा, सकाळ सकाळ.
मग आम्ही हो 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 हो.
आणि हे म्हणले शिवाय मरतील, छोटे छोटे तर आत्ताच सोडावे लागतील. म्हटलं मग जाऊ द्या, रात्र तर रात्र काय त्यांना पाण्यातच सोडायचं.
आणि आम्ही म्हटलो होतं दाजींना की मोठे मासे आणा नाही का थोडीशी अशी अं, एक बोटा एवढे, पण ते म्हटले की नाही, बी तयार होण्यासाठी मग छोटे मासेच आपल्याला आणावे लागतील.
नाही मिळत अगं.
आणि दाजी म्हणले की पाचशे मासे आणायचे तर आपल्याला, तर पाहू आता कसे पाचशे मासे कशा पद्धतीचे येतं आणि किती मोठे येतं, तर येतील ते.
हा ना, मला आता ते कलरवाले मासे पाहिजे होते, पण ते म्हटले की ते नाही.
हो की आता राहायला आलेलो, इथं राहायला आलेलो महिना होत आला आम्हाला, तर विहीर काही साफ करू शकत नाही. अं, त्याच्यामुळं मग म्हटलं आता साफ करणं तर जरुरीच आहे, घराजवळ आहे म्हटल्यावर डास मच्छर या असं अं, नाही साफ केलं तर होतील.
हम्म, आणि शेवाळ शेवाळ पण झालंय खूप नाही का,
हो, शेवाळ पण आणि घाण पण त्याच्यामध्ये होती, मग बार बार साफ करणं होत नाही. मग आता करायचं काय?
पाण्याचा कलर पण चेंज झालाय बघ ना.
हा तेच तर पहा ना, गा पाण्याचा कलर पण चेंज झाला आणि किती नाही म्हटलं तरी घाण पडतीच, वारं एवढं आहे आणि गाव म्हटलं तर वारं वावदान येतच. आता कालच एवढी मोठी वावळट आलती की अक्षरशः सगळा पाला पाचोळा तिने घेऊन वरती इतकी उंचावर उडाली आणि डोंगरावर म्हणजे सगळा पाला पाचोळा घेऊन गेली, इतकी मोठी वावळट होती.
हम्म.
तर मग हा
मग त्याच्यामुळेच आम्ही म्हटलं काय करावं बरं नाही का, मग ह्याच्यावरती अजून आम्हाला जाळी टाकायची मुलांच्या सेफ्टीसाठी.
हो, कारण काय आहे ना की आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, उन्हाळा लागणारच आहे आणि आम्हाला तो <laughs> उन्हाळ्यामध्ये पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे.
आम पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आम्हाला.
कारण आमचे आहेत बोरवेल आणि बोरवेल म्हटलं की शेवट शेवट मग पाण्याची टंचाई भासतेच आणि आ- बोरचं तर पाणी आटतं. आता तरी ह्या वर्षी आपल्याला म्हणजे त्या मानाने बरं आहे, नाहीतर आत्तापर्यंत तर आम्हाला पाणी कमी पडतं, पण ह्यावेळेस जरा शेवट पाऊस झालाय जरा नंतर नंतर.
हा, जरा पाणी आहे आणि मग याच्यात आम्हाला टँकर हे सोडावा लागतील ह्या माशांसाठी, कारण आता हे सोडलेत म्हणल्यावर पाणी जरी नसलं तरी एखादा टँकर याच्यामध्ये आपल्याला पेर ठेवावाच लागणार
हा हो हा हा माशांसाठी. आणि तेच तर. आणि देवाच्या कृपेने जर म्हणजे राहिलं पाणी तर एकदम भारीच काम होईल, मग काही टेन्शनच नाही. नाही तर दरवेळेस दर उन्हाळ्यात आम्हाला ना बारा ते पंधरा टँकर आमच्या आरामशीर होऊन जातात दोन महिन्यामध्ये. कोंबड्या ज्या असतात आपल्या, ज्या कोणी म्हणजे गावाकडे राहणाऱ्या ज्या महिला किंवा गावाकडे राहणाऱ्या आपली जे सबस्क्रायबर फॅमिली आहे, तर त्यांच्याकडे जर कोंबड्या असतील तर हप्त्यात महिन्यातून एकदा तर त्या कोंबड्यांना चुन्याचं पाणी द्यावं द्यायला पाहिजे, कारण की त्या चुन्यामार्फत त्यांना कॅल्शियम भेटते आणि त्या अंडे घालण्याला कमी नाही पडत.
चुन्याचं. आणि मग त्या हा आमच्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्यांना ही चुन्याचं पाणी आणि लसूण लसूण पण असं पूर्ण टरकले काढून छोटे छोटे कट करून देत असती.
कारण हो लसूण एक इफेक्टिव्ह आहे. हो हो हो
तर आमच्या कोंबड्या आहेत ना कधीच अंडे म्हणजे खुडकच होत नाहीत, पिल्लीचे अंडे येत.
हा आता तुम्ही म्हणताल की खुडूक नाही झाल्या म्हटल्यावर मग ते कोंबड्या गावरान नाहीत, पण असं नाही.
नाही नाही नाही
आम्हाला भरपूर जण म्हणले, आमच्या गावातले पण म्हणले, आसपासचे पण म्हणले की खुडूक नाही होत म्हणल्यावर ते गावरान नाहीत, पण ते गावरान आहे. आम्ही म्हणजे हो क्वालिटीच्या आम्ही बघून आणल्यात, पण म्हणजे आत्तापर्यंत आम्ही काळजी एवढी घेतली ना त्यांची की मग हा महाराण्या अगोदरचे ज्यांनी ब्लॉग पाहिले असतील त्यांना माहित असेल.
हम्म कारण अंड्यावर कळतं ना लगेच. स्वातीच्या महाराण्या. स्वाती चालली की स्वाती मागं पळतात त्या कोंबड्या नुसत्या.
हो, कारण प्राण्यांना आपण जेवढं जीव लावू तेवढंच, आणि आता मासे आणल्याच्या नंतर पण तेवढाच त्यांना जीव लावणार आहे, त्याच्यामुळं <laughs> ते नंतरच नंतरच नंतर पाहू, ते त्याला कोणी काय म्हणजे त्याचं काय आत्ता डिसिजन सांगू शकत नाही.
आणि नंतर काय करणार आहे का बाई ते मोठे झाल्या. कोणते आणले तर चिलापी किती आणले तर किती कोल्हापूरवरून आणले हे?
चिलापी पाचशे.
तर हे बघा इथं चिलापी फिश आणलेत पाचशे. आणि अं, कोल्हापूरवरून ना
हम्म. कोल्हापूरवरून ऑर्डर केली.
मुलं झोपलेत नाही तर मुलं तर लय एक्सायटेड होते माशांना बघायला. आणि मला वाटलं होतं तुम्ही कलरफुल माशा आणता,
कलरफुल आहे, पाण्यामध्ये थोडी चालतात.
नाही का?
नाही
लय छोटे छोटे हो, किती दिवसात वाढतील? थांबा ना थांबा ना. आणि यांना खायला काय टाकायचं?
बघ
हा यांना खायला काय टाकायचं बघू द्या ना आधी.
ते असतं खाद्य त्यांचं. थांबा थांबा.
याच्यात चिटकले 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 पटकन चिटकले पिशवीला.
नाही नाही हा काही तर सगळे नाही आले ते.
अजून पण एक दोन व्यवस्थित जात का?
काय मेले असतील तर काय गेले तर सगळेच नाही होत.
हा
एक काही काही गेलेत पण एक दोन नाही, बरेचसे वीस पंचवीस.
एक दोन मेले मला असं वाटतं. हे आहेत ना जिवंत आहेत, हे बघा ना खाली असं काय करता पकडावर घ्या बरं ती पिशवी पण तिथे याच्यात घ्या.
हम्म.
अरे चिकटलेत ते त्या गाठणीच्या याच्यामध्ये बिचारे.
हे काय जाऊ दे. टाक टाक टाक.
हा हे बघा आता गेले सगळे.
हम्म हम्म.
तरी पण आहे एक त्याच्यामध्ये असं.
जाऊ दे जाऊ दे आता.
तो मेलाय मला असं वाटतं. नाही ग हाय स्वाती. बघा गेले सगळे पळाले.
तर हे मासे यामध्ये का सोडले साहेब सांगतील.
मासे यामधले पाण्यात मधल्या शेवाळ जे येतं ना, आपण त्याला शैवाल म्हणतो, हिरवं हिरवं, ते खाऊन घेतात.
हम्म. हा.
पाण्यामधली घाण, पाणी स्वच्छ राहायला मदत होते, त्यामुळे मासे सोडे.
अजून
आणि मोठे झाल्यावर मग शेवटी तर माहिती आहे तुम्हाला.
<laughs>
<laughs> मोठं झाल्यावर मग आम्हीच खाणार याला, कारण सगळ्यांनाच आवडतात फिश घर
हम्म.
हम्म.
म्हणजे.
आणि सहसा काय होतं की लवकरात लवकर टाकी धुतल्या जात नाही. लागले आता मोकळे भेटले त्यांना.
लय छोटे आहे तो पण.
तेवढीच असतात बी मध्ये.
आणि त्यांना खायला काय
ते येईल उद्या, आता आता सध्या काय नाही.
मग आता काहीच नाही का खायला त्यांना?
ते खाल्ले आता त्यांनी, पोट भरले त्यांचे.
<laughs>
मग खायला काय टाकायचं त्यांना?
उद्या खाद्य येईल ना त्यांना.
खाद्यच टाकायचं का?
हम्म.
मग त्यांनी टाकीतल्या पाण्याला काही हे नाही ना?
नाही नाही, काय नाही होत.
आणि जसं की आम्हाला माहिती आहे आमच्या नॉलेजच्या अकॉर्डिंग चुना जर लावला तर तुम्ही म्हणता ते पाणी गुरांना वापरता येईल का कसं काय, तर चुन्यातनं कॅल्शियम मिळतं, गुरांना सुद्धा तुम्ही ते पाणी पाजू शकता, पण आपल्याला स्वतः नाही.
हम्म. हो हो
आणि बाकी भांडे हे चुना म्हणजे काही इतका चुना नाही लावायचा, थोडाफार कोपऱ्या कापऱ्याने
हो म्हणजे हा, आणि चालतं थोडंफार, एवढं पण काही नाही, कारण की आता जे म्हातारे माणसं आहेत आपले ते तंबाखू बरोबर चुना तर खातातच ना, तो खाण्याचाच चुना असतो त्याच्यामुळे.
खातात. हा
तर आता याच्यामध्ये मासे सोडलेत आणि एवढ्या वेळेचं म्हणजे भरपूर एक दीड दोन तासापासून हे बघा अजून पण बंद नाही. नको ग टाकू, थंडी वाजते.
त्या दिवशी माझ्या अंगावर किती टाकलं होतं का ग?
हो, तर एक दीड दोन तासापासून ते त्या बॅगमध्ये होते, तर मग इथं आणल्याच्या नंतर त्यांना आजाद करून टाकलंय आणि मनमोकळ्यापणाने आता हे मस्त पोहतायत.
हम्म तुम्ही सुद्धा तुमचा हौद क्लीन राहावा म्हणून असे मासे तुम्ही सोडू शकता तुमच्या हौदात सुद्धा. जास्त क्वांटिटी मध्ये नाही, छोटा हौद असला तर एक तीन चार जरी सोडले तरी पण त्याचं म्हणजे भरपूर.
हम्म.
आता हे आम्ही पन्नास सोडले, त्याचीच पता नाही किती तयार होती ना आता.
हो, आणि आम्ही म्हंटल होतं दाजींना की मग एवढे छोटे का आणले तुम्ही, ते म्हणले मग बी तयार होण्यासाठी आणले. तर म्हटलं होतं त्यांना काही मोठे आणा, पण ते म्हटले नाही.
हा
मग आता तीन चार महिन्यामध्ये हेच खूप मोठे होते, तर ते पण तो पण ब्लॉग तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार की मा मासे किती मोठे झाले तुम्हाला दाखवणार. आणि व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल
तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.